नमस्कार. समोर पाहत असलेला खिल्लार काळा मोरा सुंदर आखीव रेखीव देखणा वळू हा गुलाब दिगंबर काळेबाग, राहणार खानजोडवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांच्या मालकीचा असून तो सायदाती आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. शिवाय 1000पर्यंत गायी भरवलेल्या आहेत आणि हा योग्य किंमत आल्यास देणार आहेत. सुंदर आखीव रेखीव देखणा जातीवंत आहे. ज्यांना कोणाला हवा असल्यास मालकांशी संपर्क साधा. मालकांचा नाव, पत्ता, मोबाईल नंबर ह्याच्यामध्ये देत आहोत. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता, कानाला बारीक आहे, गळवण कमी आहे, चौकाला रुंद आहे, आटोपशीर शरीर आहे, वेलवेटसारखी त्वचा आहे. पाहू शकता, अशा प्रकारचा खिल्लार वळू आहे. नैसर्गिक रेतनासाठी पण चालू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल, मालकांचा नाव, पत्ता, फोन नंबर देत आहे. मालक घरपोच पण सेवा देत आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. हां.
नमस्कार, माझं नाव गुलाब दिगंबर काळेबाग, राहणार खांजरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9322072458. हा वळू योग्य किंमत आली तर आम्ही देणार आहे.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.